नमस्ते मित्रांनो, आज मी बनवते आहे पनीर चिल्ली. तर मी आत्ता थोड्या वेळापूर्वीच हे पनीरला आहे ना सगळं कोटिंग करून घेतलेलं आहे. काळी मिरी पावडर, परत लाल मिरची पावडर, अर्धा चमचा मीठ आणि कॉर्नफ्लॉवर हे सगळं मिक्स करून ह्याचं व्यवस्थित कालून घेतलं आणि ह्याला 5 मिनिटं ठेवून ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं नाही, कारण काय होतं पाणी मिक्स केलं ना ऑलरेडी ते कसं असतं पनीरलाच पाणी असतं, त्याच्यामुळे त्यात पाणी मिक्स करायचं नाही. आणि त्यानंतर ना हे बघा मी गरम तेल करून त्याच्यामध्ये असं तळायला टाकलेले आहेत. तर हे मोठ्या गॅसवरती तळून घ्यायचे आहेत एकदम व्यवस्थित, कारण काय होतं आपण जर स्लो गॅसवरती तयार केलं ना तर ते त्याचं लगेचच तुकडे पडू शकतात. तर त्यामुळे शक्यतो पनीर तळताना मोठ्याच गॅसवरती टाकायचं. हे बघा किती छान तळले गेले बघा. हे जरा कुरकुरीत होईपर्यंत मस्त तळायचे. त्यानंतर मी त्याच्यासाठी तयारी म्हणून हे मोठे 2 कांदे व्यवस्थित अशा पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत, त्याच्या मोठे चौकोनी कापून, तसेच 2 ढोबळी मिरची पण मोठे तयार केलेले आहेत असे चौकोनी चौकोनी कापले. त्यानंतर हे गड्डे म्हणजे एक 20 ते 25 पाकळ्या त्याचे असे छोटे छोटे चिरून घेतलेले आहेत तुकडे. त्यानंतर ह्या 3 मिरच्या त्या पण छोट्या हे करून घेतल्यात. हा मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, ही कांद्याची पात घेतलेली आहे. त्यानंतर हे कॉर्नफ्लॉवरचं हे बघा असं मी तयार केलेलं आहे घोळ, एक 2 चमचे कॉर्नफ्लॉवर. त्यानंतर त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला सोया सॉस आणि रेड चिल्ली सॉस. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे ही काळी मिरी पावडर. तर आपण आता हे तयार करून हे तळायला टाकले. हे बघा एक नंबर मस्त झालेलं आहे तळून. बघा खाली चिकटलं नाही काही नाही. एवढं लक्षात ठेवा, फक्त मोठ्या गॅसवरती हे तळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा त्यानंतर आपण गॅस बारीक करून घेऊयात आणि हे जे तेल आहे ना हे काढून घेऊयात. बघा ह्याप्रमाणे आपलं सगळे आता पनीर तळून झालेले आहेत. आता बारीक गॅसवरती हे 2 चमचे मी तेल ठेवलेलं आहे. त्यात आपण सगळ्यात आधी बारीक चिरलेला लसूण घालून घ्यायचा आहे.
त्यासोबतच हिरवी मिरची. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि आता गॅस थोडा मोठा करायचा. तर हा लसूण आणि मिरची व्यवस्थित तळून झालेली आहे. त्यामध्ये आपण घालूयात मोठा चिरलेला कांदा, लांब चिरलेला. हा आपल्याला लूज होईपर्यंत, मऊ होईपर्यंत म्हणजे थोडा परतून घ्यायचा आहे. हे परतताना आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात. हे बघा, एकदम थोडंसं चिमूटभर घालायचं. म्हणजे कसं कांदा जरा लवकर मऊ पडतो. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत सोया सॉस. एक 2 चमचे. त्याच्यातच आपण घालणार आहोत रेड चिली सॉस. आपण 2 चमचे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता कमी जास्त. यातच आपण घालणार आहोत थोडीशी काळी मिरी पावडर, अर्धा चमचा त्याच्यातच आपण घालायची आहे थोडीशी साखर, अर्धा चमचा. कारण कसं होतं, हे जे सोया सॉस आणि रेड चिली सॉस आहे ना, याचा बॅलन्स ठेवण्यासाठी साखर मदत करते. हे बघा. यात आपण थोडीशी कांद्याची पात घालूयात.
आता ह्याच्यात आपण हा मोठा जो कांदा आहे ना, मोठे तुकडे केलेला, हा घालून घेऊयात. त्याच्यातच ही ढोबळी मिरची घालूयात. मोठ्या गॅसवरतीच हे सगळं परतून घ्यायचं आहे. याला आपण एक थोडी वाफ देऊन घेऊयात. जास्त पण आपण त्याला शिजू द्यायचं नाही आहे, कारण कसं पनीर चिलीमध्ये जो क्रंच असतो ना तो आपल्याला लागला पाहिजे. एक ढोबळीचा जो कांदा आपण घातलेला आहे, नंतर जो चौकोनी चौकोनी चिरलेला आहे त्याचा एक फक्त 1 मिनिटभर आपण त्याला वाफ देऊन घ्यायची आहे. वास इतका छान येतो ना ह्याचा. याच्यामध्ये आपण हा जो घोळ केलेला आहे ना, कॉर्नफ्लॉवरचा जो पाणी केलेला आहे त्यात घालायचा.
बघा, मोठ्या गॅसवर हे चांगलं व्यवस्थित असं शिजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण जे पनीर केले ना, पनीरचे सगळे तुकडे त्यात घालून घ्यायचे. हे व्यवस्थित हलवून घ्यायचं. बघा, हे पावशेर पनीरमध्ये व्यवस्थित चांगली कढई भरून पनीर तयार होत आहे. ही नायलॉनची आमची कढई आहे, त्याच्यामुळे काय होतं आहे, सगळं गॅसवरून घसरते जरा. बघा, एक नंबर झालं आहे बघा. बघा, मस्त तयार झाली आहे मोठ्या गॅसवर छान. आता ह्याच्यात आपण घालूया कांदापात. आता थंडीचे दिवस चालू आहेत, एक नंबर लागते. गरम गरम करून दिली ना मुलांना, मस्त. मी डिशमध्ये काढून घेतलेली आहे. ह्याच्यावर आपण मस्त कांद्याची पात घालून घ्यायची, छान लागते. तुम्हाला मी चमच्याने ना हे पण करून दाखवते कसं तुटतंय ते व्यवस्थित पनीर. बघा, एक नंबर झालेला आहे. तर माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.